नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. जनशक्ती आघाडीचे नेते अरुण जाधव यांना पराभवाचा चटका देणारे जायंट किलर माजी नगरसेवक हनुमंतराव पवार यांनी अखेरच्या क्षणी आपल्या पत्नीचा अर्ज माघारी घेऊन कराडकरांना न पचणारा धक्का दिला आहे. गेली काही वर्षे नगरसेवक असणारे हनुमंतराव पवार यांनी वेगवेगळ्या समितीचे अध्यक्षपदीही भूषवली आहे. कराड शहरात व त्यांच्या वॉर्डात लोकप्रिय असणारे हनुमंतराव पवार यांनी माघार घेतल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणारे राजेंद्र सिंह यादव यांच्या खास विश्वासातले असणारे हनुमंतराव पवार यावर्षी मात्र त्यांच्यापासून काही काळ अलिप्त होते. भाजपकडून ते अर्ज भरणार अशीही कराड शहरात चर्चा होती, पण शेवटी त्यांनी जनशक्ती आघाडीतून प्रभाग क्रमांक नऊ मधून आपल्या पत्नीचा अर्ज भरला होता. पण अर्ज मागे घेण्याची मुदत संपण्यापूर्वी काही क्षण अगोदर अर्ज मागे घेतल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांनाच नाही तर कराडकरांना धक्का बसला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या गटाबरोबर युती करण्यात हनुमंतराव पवार यांना नाहक बळी गेल्याची चर्चा कराड शहरात चालू आहे. त्याचबरोबर हनुमंतराव पवार यांचे कट्टर प्रतिस्पर्धी फारुख पटवेकर यांच्यासाठी हनुमंतराव पवार यांना माघार घ्यावी लागली याचे शल्य हनुमंतराव पवारांच्या कार्यकर्त्यांना बोचत आहे. याचे पडसाद निवडणुकीत दाखवून देऊ अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतही याचा फटका राजेंद्रसिंह यादव यांना बसू शकतो, कारण फारुख पटवेकर यांच्यासाठी हनुमंतराव पवार यांना माघार घ्यावी लागते आहे हे दुःख हनुमंतराव पवार यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे. याचे पडसाद निवडणुकीत नक्कीच उमटताना दिसतील. यशवंत विकास आघाडीची काल पत्रकार परिषद झाली. त्यात सर्व नेते हजर असताना हनुमंतराव पवार यांची गैरहजेरी बरंच काही सांगून गेली. एस के न्यूज साठी ऋतुजा उबाळे.